स्मार्ट मीटर हे असं मीटर आहे की जे तुम्ही ज्या वेळेला विजेचा वापर करता ती वेळ आणि तुम्ही किती वि विजेचा वापर केला हे सुद्धा दर्शवू शकतं यामध्ये एक अक्षय ऊर्जा ॲप आहे जे तुम्ही प्लेस्टोरवरून डाउनलोड करू शकता आणि त्यात आपण दिवसभरात कोणत्या वेळेला किती वीज वापरली हे सुद्धा बघू शकता याशिवाय यात एक फायदा असा आहे की हे टाईम ऑफ डे मीटर आहे या मीटरमध्ये तुम्हाला जर सकाळी नऊ ते पाच विजेचा वापर केलेला असेल तर या पिरियडमध्ये केलेल्या विजेच्या वापरावरती ऐंशी पैसे पर युनिट इतका रिबेट आहे काय करतो जिल्ह्यांना काय करतो स्मार्ट मीटर हे जलदगतीने धावते किंवा स्मार्ट मीटर हे जास्त बिल देण्याचं मार्ग आहे असं वगैरे काहीही नाही आहे ही मिथ्या आहे आणि ही गोष्ट इथे मी सिद्ध करून दाखवतो आहे प्रत्येकाने आपलं जीवनात सगळ्या गोष्टी आपण स्मार्ट वापरतो मोबाईल स्मार्ट घेतो टी व्ही स्मार्ट घेतो त्यानंतर वॉशिंग मशीनही स्मार्ट घेतो तर मला आपल्या जनतेला आवाहन करायचं आहे की आपण स्मार्ट मीटर वापरून बघा आणि जर काही शंका असेल तर तुम्ही हे मीटर जुन्या मीटरच्या सेरीजमध्ये काही दिवसासाठी लावून बघू शकता आणि त्या दोन्ही मीटरचं जर कन्झम्शन तुम्हाला योग्य वाटलं तर, तर तुम्ही वाट स्मार्ट मीटरला कंटिन्यू करू शकता सर्व ग्राहकांना एक विनंती आहे की हे ग्राह मीटर बसवताना कुणीही काही पैसे मागत असेल तर त्याला बळी पडू नका हे मीटर मोफत बसवल्या जात आहे कुणी जर काही पावती देत असेल प्रकारचं काही म्हणत असेल तर अशा प्रकारला बिलकुल दाद देऊ नका हे मीटर पूर्णत मोफत देण्यात येत आहे बसवून देण्यात येत आहे आणि असा कुठलाही भ्रम मनात ठेवू नका की हे मीटर वेगाने धावतं किंवा जुन्या मीटरपेक्षा जास्त बिल रेकॉर्ड करतं